सध्या रिक्त आहे. मागे आपण पाहिलं की Bhuse आणि Mahajan यांच्यामध्ये पालकमंत्रीपदावरून थोडा कलगीतुरा रंगलाय. Bhuse साहेब म्हणताय की पालकमंत्रीपदासाठी ट्रम्प यांच्याकडे जावं लागणार आहे, त्याला ट्रम्प यांच्याकडे.
ट्रम्प? हो हो,
आता तुम्ही कुठे जाणार?
मी पण ते ऐकलं, ते ते काय Mahajan आणि ते Bhuse ट्रम्पकडे जाणार. आता एवढ्या लांब तर काय मी जाऊ शकत नाही ना, तर मी फार फार तर काय ते अजितदादा, मुख्यमंत्री फडणवीस साहेब किंवा शिंदे आणि फार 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 लांब तर मोदी साहेब, इथपर्यंतच जाऊ शकतो मी. ट्रम्पकडे कुठे जाणार मी एवढ्या लांब? तर ती मंडळी जाऊ शकतात.
ही घोषणा झाली असून शिंदेंना भाजपचा हा धक्का मानला जात आहे. स्थानिक भाजप आमदार किसन कथोरे व शिवसेनेचे शरद वामन म्हात्रे यांच्यामध्ये सध्या शाब्दिक रंग युद्ध रंगल्याचं चित्र दिसत आहे.
मी सगळं ते वर्तमानपत्रातून वाचतो आणि परंतु एक आहे की आता एक ठिकठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सगळ्याच ठिकाणी तिन्ही पक्षाच्या एकत्रित तिन्ही पक्षाची युती होईलच असं नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की बा तिथले कार्यकर्ते, तिथली लोकल परिस्थिती हे सगळं पाहून लोकल लोक जे आहेत तो निर्णय घेतील. तर त्याप्रमाणे काही ठिकाणी निर्णय होतो, काही ठिकाणी असंही होऊ शकेल की राष्ट्रवादी आणि शिंदेची युती होईल आणि भाजप बाजूला राहील. काही ठिकाणी असंही होईल की भाजप शिवसेना होईल आणि आम्ही बाजूला राहू. ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत आता त्याच्या पुढे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट.